हिंगोली महाविकास आघाडीच्या वतीने अर्चना श्रीराम यांनी हिंगोली नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना माजी खासदार शिवाजी माने, माजी आमदार संतोष टारफे, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, गोपू पाटील, विनायक भिसे, उद्धव गायकवाड, बाळासाहेब मगर तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल यांसह पदाधिकारी उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
सत्ता गेल्याच्या नंतर, ही सत्ता केंद्रित झाल्याच्या नंतर त्याचे काय दुष्परिणाम परिणाम होतात हे या हिंगोलीच्या जनतेनं अनुभवलेलं आहे आणि म्हणून आम्ही एक पर्याय दिला आहे. खरं म्हणजे भाजपा काय आणि शिंदे गट काय हे सारखेच आहेत. कालचे यूट्यूबवरचे तुम्ही त्यांची एकमेकांची भाषणं ऐकलीत, या जनतेनं ऐकलीत, पाहिलीत, यावरूनच तुम्ही आता ठरवू शकता की आपलं मत हे कुणाला द्यायचंय, इथून कुणाला निवडून द्यायचंय ते. गेली 30-40 वर्ष आम्ही पाहतोय या हिंगोली शहराच्या बकाल अवस्था झालेली आहे. कचऱ्याचं साम्राज्य इथं आहे. 4-4 दिवस नळाला पाणी येत नाही. आता भाजपवाले येऊन सांगतील आम्ही गटारं बांधली, अमुक बांधली. अरे गटारं बांधली तर काय झालं, त्याला नळ एखादा जोडलाय काय? एखादा संडास त्या गटाराच्या त्याला जोडलाय का तुम्ही? काहीच नाही, काहीच केलेलं नाही. आणि उद्या सांगतील आमचं काय म्हण इंजिन जोड इंजिन आहे, फलानं इंजिन आहे, आम्ही एवढा पैसा आणू. अरे त्या पैशामधनं तर तुम्ही हे सगळं करायला लागलात ना. पैशाचं नाव घेऊन पैशातनच सत्ता आणायची, सत्तेतनच पुन्हा पैसा गोळा करायचा आहे. हे चक्र जे चाललंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं शेवटच्या माणसाच्या हातामध्ये सत्ता गेली पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी म्हणून आमचा हा उद्धव गट आता आम्ही रिणांगणामध्ये आलो. आघाडीचे सगळे प्रमुख, आमची आघाडी आहे. आम्ही पाहिलंय सगळीकडं की आता आम्ही एकत्रित आल्याशिवाय, सर्वसामान्य नागरिकांची मतदारांची मूठ बांधल्याशिवाय काही होऊ शकणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही हा लढा देत आहोत. आणि मी आपल्या मार्फत हिंगोलीच्या मतदारांना आव्हान देतो की आपण आमच्या पाठीशी उभं राहाल आणि 3 तारखेला मला आशा आहे, मागचे परिणाम आम्ही पाहिले, आत्ताच इथून जग्गूजी खुराना गेलेत, त्यांनाही आशा होती जे काय सांगायचे, मी समोरच्यालाही पैसे दिलेत, माझ्याही वार्डात पैसे दिलेत, मी अमुक केलं. अरे पैशानं काही होत नसतं हे या शहराने पाहिलंय आणि विजय हा नक्की आमचा आहे, एवढंच तुमच्या मार्फत मला सांगायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही पैसा पैसा म्हणता, मला सांगा याची दखल महाराष्ट्र शासन का घेत नाही, मुख्यमंत्री का घेत नाहीत? यांच्याच आमदारांनी आरोप लावलेत की कुठल्या नोटा यायला, काय नोटा यायला, त्याची चौकशी करा. हे सरकार का करत नाही चौकशी? ही सगळी मागणी खरं म्हणजे आपण जनतेने केली पाहिजे. आता कुणी एकटा बोलून होणार नाही, हे आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे. आणि ह्याचं उगमस्थान कुठे, ही यांची शक्ती कुठे चाललेली आहे हे आपण आता ओळखलं पाहिजे. केवळ पैशाची ताकद दाखवून हे लोक धमकवायला लागलेत. अहो आपण पाहिलं असेल ज्यांच्या रॅलीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो सगळे भाड्यानं लोक आणले होते.
त्यांच्याकडे एक माणूस स्वतःहून आलेला नाही. आणि हे 3 तारखेला दिसेल यांना. यांना ही जी मस्ती, हा जो माज आलेला आहे ना पैशाला, हिंगोली जिल्हा हा त्याला दाखवून देईल. मग ते वसमत मध्ये तेच घडणार आहे, कळमनुरीमध्ये तेच घडणार आहे आणि हिंगोली शहरात सुद्धा तेच घडणार आहे.
साहेब, आता म्हणतात.
बहिणी, लाडक्या बहिणीच्या नावाखाली तर सगळं चाललंय. लाडक्या बहिणी त्यांच्या झाल्या, आम्ही काय सावत्र भाऊ आहोत का? त्या बहिणीला माहित आहे आम्ही सुद्धा सख्खे आहोत, रक्ताचे आहोत म्हणून. ती बहीण, तिला आता कळायला लागलंय की आपले आता काय हाल होते, यांनी किती फसवणूक केली ते. आता सगळ्या लाडक्या बहिणींना कळायले, लाडकी बहीण आता त्यांच्या तोंडावून हात फिरवणार नाही तर हातातली चप्पल घेऊन त्यांच्या पाठीमागं लागल.
नांगर म्हणतात की आम्हाला विरोधक अजिबात नाही, कोणी आलं तरी आमचा विजय हा कायम आहे.
म्हणू द्या, त्यांना मस्ती आलेली आहे. आता लोक कळतील, सगळं समजायला लागलंय. अहो मला सांगा, आज त्यांनी परिस्थिती अशी निर्माण केली, सगळी चांगली जाणकार सुज्ञ माणसं ही त्यांच्या पक्षात घेतलीत. याचा अर्थ असा नाही होत की सर्वसामान्य माणूस त्यांनी खिशात घातलाय. अरे नेते घेतले असतील तुम्ही, वार्डातले नेते घेतले असतील, त्यांना सवयच आहे. गेली, मी सांगतोय काय, सुरुवातीलाच म्हणलं की 30 वर्षापासून हीच लोक बसलीत या सभागृहात, यांना मात्र हकलून देण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि ते उद्धव गटच करू शकतं, इतर कुणात ती ताकद नाही.